नमस्कार. आजच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही पुन्हा कुलस्वामिनीच्या दर्शनाला आलेलो आहोत. हे आमच्या कुलस्वामिनीचं मंदिर. तर आता मंदिराला कलर काम वगैरे बाहेरून झालेलं आहे. फरशी बसवण्याचं काम तेवढं बाकी आहे, ते सुद्धा लवकरच पूर्ण होईल. तर कलर केल्यानंतर आणखीनच छान वाटतं आहे. तर हा आजूबाजूचा परिसर, शिवम आणि लावण्या. आणि आता 5 दगडं घेते. तर 5 दगडं टाकण्याची इथं प्रथा आहे. मंदिरात सुरुवातीला जाण्याआधी प्रत्येकाच्या वाट्याचे 5 दगडं, मग ते लहान बाळ असू देत किंवा मग मोठे माणसं असू देत, सगळ्यांच्या वाट्याला जे आहेत ते 5 दगडं एकाच्या हिशोबाने असे सर्वांचे मिळून 5 दगडं घेतले जातात आणि ते मंदिरात इथं टाकले जातात.
ए आता नको उचलू, नंतर उचलूया. फेकते, फेक रंग.
कुलस्वामिनी jogeshwari mata की जय. तर इथं जे आहे खाली हे कुंड केलेलं आहे, त्याच्यात हे दगड असे 5 टाकण्यात येतात देवीच्या नावानेच. हरि ओम. हो बेटा, काढले. किती छान रूप दिसतं आईचं. बघा. तर बघा,
घे का झाडू मार.
आईचं रूप अगदी छान दिसतंय. सकाळीच पूजा झालेली आहे. रोज सकाळ संध्याकाळ जे आहे ते मंदिरात पुजारी येतात आणि देवीचे वस्त्र वगैरे बदलवतात, पूजा वगैरे करतात.
झाडू मारते का? छोटा ठेव त्याला
कलर काम चालू असल्यामुळे साईडला कलरच्या बादल्यासुद्धा आहेत. हा वरचा घुमट
तोंड नको लावतो हा.
खूप छान वाटतंय बघ.
देवीला पाहिजे येतात ती. कोणत्याही गोष्टीला घाबरणार तर जीवन तुमचा कोणाला बघायला ये.